प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या नऊ जूनच्या जबरदस्त भागामध्ये आता मुक्ता एकाच वेळेला सावनी आणि त्याच वेळेला मिहिका या दोघींचा पर्दाफाश करणार आहे. मिहिकाच्या डोक्यामध्ये कोमल आणि मिहीर यांना वेगळं करण्याचे प्लॅन असणार आहेत, तर तर सावनीच्या डोक्यामध्ये मुक्ता आणि सागर यांना वेगळं करण्याचे प्लॅन. या दोघींना एकाच वेळेला रंगे हात पकडत आता इकडे मुक्ताने आपल्या अंजली नावाच्या जे I specialist मैत्रीण आहे तिची मदत घेतलेली आहे. तिच्या मदतीने आता इकडे मुक्ताने काय केलंय, कसं केलंय, सगळं सगळं पाहूया. नऊ जूनच्या भागामध्ये सकाळी सकाळी कोमलने भजी बनवलेली असते आणि भजी बनवून ती आता इकडे मिहीरसाठी घेऊन येते. तर मिहीर तिला भजी खायला देतो आणि दोघांना आता वेगळ्याच एका अवस्थेमध्ये पाहताना इकडे मिहिकाचे धाबे दणाणतात. ती सुद्धा मिहीरसाठी भजी घेऊन आलेली असते आणि त्याच वेळेला दोघंजण इतक्या जवळ बघून ती इतकी चिडते आणि रागारागात तिच्या हातातला तो डबा खाली पडतो. तिच्या हातातला डबा खाली पडतो, भजी खाली पडतात, सगळ्या भज्या जमिनीवरती पडल्यामुळे डब्याचा आवाज होतो आणि त्याच वेळेला दोघंजणं दचकतात आणि मिहीर म्हणतो, मिहिका तू इकडे? लगेचच कोमल म्हणते, अगं मिहिका काय झालं? त्यावरती मिहिका म्हणते, सॉरी, म्हणजे ना पाऊस पडत होता म्हणून मी भजी घेऊन आले होते. मला कळलं होतं की कोमल तू घरी आलेली आहेस म्हणून म्हटलं तुझीसुद्धा भेट घ्यावी. पण ठीक आहे, मी चुकीच्या वेळेला आले, मी सगळ्या ह्या भजी गोळा करते आणि निघून जाते. असं म्हणत असताना तिला वाकून वेता मिहीर स्वतः वाकतो, तो डबा उचलतो आणि त्यानंतर म्हणतो, तुला येऊ का सोडायला मी? यावरती म्हणते, नको, माझी माझी मी जाईन. आणि मिहीर ऑब्जेक्शन पण घेत नाही आणि तो घरीच थांबतो. त्यानंतर मिहिकाला खूप वाईट वाटतं. ती विचार करायला लागते की मला तर विचार येत होता की मिहीर माझ्यापेक्षा जास्त कोणाची काळजीच करू शकत नाही, पण आज जे काही मिहीरला आणि कोमलला मी ज्या अवस्थेमध्ये पाहिलं ते तर एकदम भयंकर होतं. म्हणजे मिहीर मला विसरला की काय, किंवा आता माझ्या बाळाची काळजी वाटते त्याला, हे सगळं सगळं आता चुकीचं होतं का? नाही नाही, मग माझं कोण आहे? मला काहीच नाही आहे का? माझ्या बाळाला बाबांचं नाव पण मिळणार नाही आहे का? मिहिकाची मनस्थिती एकदम विचित्र होते. आत्तापर्यंत जी मिहिका कोमल आणि आता इकडे मिहीर यांचं हे तुटू नये नातं यासाठी बोलत असते, पण त्याच वेळेला अचानकपणे तिला आता त्या दोघांचं नातं तुटावं असं वाटायला लागलेलं असतं आणि त्यामुळे एकदम विचित्र मनस्थितीमध्ये ती पूर्णपणे अडकलेली असते. आणि त्याच वेळेला ती आता रस्त्याने जात असताना विचार करते, काय करू काय करू, कुणाला सांगू या सगळ्यामध्ये की मला काय त्रास होतोय ते, किंवा या सगळ्यामध्ये आता मी कुणाशी बोलून घेऊ, असा विचार ती करत रस्त्याने चाललेली असते.
तर तिला एकच नाव आता डोळ्यासमोर येतं आणि ते म्हणजे मुक्ताचं. मी मुक्ताताईला फोन करते आणि ती मुक्ताला फोन करते आणि मुक्ताताई मला तुझ्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे असं सांगते. मुक्ता म्हणते बोल ना मिहू, काय झालंय? यावरती मिहिका सांगते मी असं फोनवरती सांगू शकत नाहीये, तू मला भेटशील का, भेटून बोलशील का? असं म्हटल्यावरती मग ती सांगते ठीक आहे, तू बिल्डिंगच्या खाली ये, मी तुला भेटते. दोघीजणी खाली भेटायचं ठरतं तोपर्यंत सावनी त्या दोघींचं बोलणं ऐकते. दोघींचं बोलणं ऐकल्यावरती मग आता सावनी विचार करते, मी जो काही विचार करत आहे तो जर का हा विचार असेल तर नाही नाही, मला ताबडतोब हिचा पाठलाग करायच्या आधी सागरचे कान भरले पाहिजेत. सागरचे कान भरून त्यानंतर मग आता या सगळ्यामध्ये मी ताबडतोब इकडे मिहिकाला पण कान भरायला जाईन. सावनीची कारस्थानं संपतच नसतात. सावनी इकडे सागरकडे येते. सागरकडे आल्यावरती ती आता सांगायला लागते, हे बघ म्हणजे कसं आहे, कोमल तिच्या घरी गेली, ही तर गोष्ट खूपच चांगली झाली, पण शेवटी कितीही काही झालं ना तरी मुक्ताची बहीण मिहिका आहे आणि मुक्ता तिची बाजू घ्यायला चुकणार नाही. आणि म्हणून मला काय वाटतं माहिती आहे का, तू न मुक्ताशी बोलून घे की मिहिकाची साथ सोड. त्यावरती सागर म्हणतो मला मुक्तावरती शंभर टक्के विश्वास आहे, काहीही झालं तरीसुद्धा तरीसुद्धा मुक्ता या सगळ्यामध्ये आता कोणतंही चुकीचं काम करणार नाहीत, जे योग्य आहे तेच करतील याची मला खात्री आहे, त्यामुळे मुक्ताबद्दल तू नाही बोललीस तरी चालेल. असं म्हणत मग सागरची बाजू आता लंगडी होते. सागर काही भुलत नाही हिच्या बोलण्याला, मग कुणाला भुलवायचं तर मिहिकाला. म्हणून मिहिकाला भुलवण्यासाठी ती आता खाली येते आणि या दोघींचं बोलणं आता ऐकायला लागते. आणि त्यावरती मिहिकाने सगळा घडलेला प्रकार सांगितलेला असतो आणि त्यावरती मुक्ता म्हणते, हे बघ तुला आता हे सत्य मान्य करावं लागणार आहे, काहीही झालं ना तरीसुद्धा तू विचार केला होतास ना की या सगळ्यामध्ये आता म्हणजे त्या दोघांचं आयुष्य नव्याने सुरू होते किंवा त्या दोघांना या सगळ्यामध्ये आता तू अजिबात कोणत्याही प्रकारे मध्यस्थी करून तोडणार नाहीयेस, तर मग तुझ्या डोक्यात आत्ता असा विचार का आला? तुला या सगळ्यामध्ये आत्ता असं का वाटलं की आपण हे त्यांचं आता हे मोडावं म्हणून? अगं तू कितीही काही झालं तरी एक गोष्ट मान्य कर की आता ते दोघंजण नवरा बायको आहेत आणि तू या सगळ्यामध्ये त्यांच्या आयुष्यातून आता निघून जाणं हेच महत्त्वाचं आहे. तर त्यामुळे तू आता विचार कर की तुझ्या बाळासाठी मी आहे, तुझ्या बाळासाठी सागर आहे, काहीही झालं तरीसुद्धा आम्ही तुझी साथ अजिबात सोडणार नाही आहोत, आम्ही तुझ्या पाठीशी खंबीरपणे उभे राहणार आहोत आणि त्यामुळे तू स्वतःला कोणताही त्रास करून घेऊ नको आणि त्या दोघांच्या आयुष्यातून कायमची लांब जा. असं म्हणत मग मात्र तिने आता खूप मोठा मोलाचा सल्ला दिल्यावरती मिहिका म्हणते, मग माझ्या बाळाला नाव मिळणार नाहीये का बाबांचं? यावरती ती सांगते, हे बघ आता तूच तर म्हटली होतीस ना की त्या दोघांचं आयुष्य मोडायचं नाहीये, मग तुला आता फायनली हा निर्णय घ्यावाच लागणार. असं म्हणत मुक्ताने आता इकडे मिहिकाला समजावलेलं असतं आणि मिहीरवरती तुझा आता अधिकार नाही ही पण गोष्ट प्रकर्षाने तिला जाणवून दिलेली असते. त्यानंतर मग मुक्ता सांगते, ठीक आहे, तू हॉस्टेलला निघ, मी तुला सोडायला येते. मग मुक्ता तिला सोडण्यासाठी वरती पर्स आणायला जाते, तोपर्यंत सावनी येते. सावनी येते आणि मिहिका, मिहिका तू इथे? यावरती मिहिका म्हणते, हो पण तुला कसं कळलं? यावरती म्हणते, अगं नाही, मला ना तुझा आवाज आला बोलण्याचा. त्यावरती मिहिकाला ती सांगायला लागते, काय गं तू उदास आहेस का? मिहिका म्हणते नाही. यावरती ती सांगते, माहिती आहे तू मला कसं विश्वासात घेशील, तू मला विश्वासात घेऊन सांगणारच नाहीस ना काही. कसं आहे ना, मी आत्ता तुझं आणि मुक्ताचं बोलणं ऐकलं, चोरून नाही, अगदी सहज ऐकलं, पण खरं सांगू का तर माझ्यापेक्षा तुझी अवस्था काही वेगळी नाहीये. मुळातच मुक्ता तुझ्या बाळाला वडिलांचं नाव मिळवून द्यायला सपोर्ट करणारच नाही ना, कारण ती आता या कुटुंबाची सून आहे. या तू म्हणजे ती कुटुंबाच्या विरोधात जात आपल्या बहिणीची बाजू थोडी ना घेणार आहे. म्हणजे तिला ह्या कुटुंबातून मग सगळी लोकं वाईट ठरवतील. आणि तुला तर माहिती आहे मुक्ताला मोठेपणा घेण्याचा किंवा मुक्ताला मी कशी दीडशहाणी आहे हे सांगण्याचा किती शौक आहे ते. त्यावरती मिहिका म्हणते, नाही ताई माझं कधीही वाईट करणार नाही, ताई माझं नेहमी भलंच करेल. यावरती सावनी म्हणते, ठीक आहे, तुला तसं वाटत असेल तर तसं, पण तुझी ताई या सगळ्या बाबतीत तुझी अवस्था माझ्यासारखीच करून ठेवणार. म्हणजे बघ ना, आता तुला मूल झाल्यावरती त्याला बापाचं नाव देता येणार नाही, मग ते मूल काय करायचं तर कोमल आणि मिहीरला दत्तक द्यायचं. मग तुझी अवस्था माझ्यापेक्षा अजून वेगळी ती काय होणार आहे? तू सांगू शकशील का या सगळ्यामध्ये तुझी अवस्था यापेक्षा वेगळी कशी होईल? कारण कारण काहीही झालं तरीसुद्धा तू या सगळ्यामध्ये आता माझ्याचसारखी होशील. मूल नाही म्हणजे मूल असून सुद्धा तुझ्याकडे मूल नाही, ते मूल दुसऱ्याच्या घरात वाढताना तुला पाहायला लागेल. बघ विचार कर तू, मुक्ता तुझी कधीच मदत करणार नाही. असं म्हणत मिहिकाच्या मनात विष कालवल्यावरती सावनी निघून जाते, मिहिका निघून जाते आणि त्यानंतर मुक्ता खाली येते. मुक्ता ज्या वेळेला खाली येते त्यावेळेला सावनीला खाली बघून आता इकडे मुक्ता म्हणते, तू इथे काय करतेस आणि मिहिका कुठे आहे? त्यावरती सावनी म्हणते, मला काय माहिती, मला कुठे काय दिसतं. मग लगेचच मुक्ता आता मिहिकाला कॉल करते. मिहिकाला कॉल केल्यावरती मग आता मुक्ता सांगते, मिहू अगं मी तुला हॉस्टेलला सोडायला येत होते ना, तू कुठे गेलीस? मिहिका म्हणते, ताई त्याची गरज नाहीये, मी जाते. फायनली सावनीचा हेतू पुरा झालेला असतो. मिहिकाच्या मनामध्ये मुक्ताविषयी विष पेरून तिचं झालेलं असतं. मग तोपर्यंत इकडे आता लगेचच मुक्ताला कळतं की हे सगळं सावनीचंच काम आहे. सावनी या सगळ्यामध्ये आता पूर्णपणे या घरामध्ये विष पेरण्याचं काम करत आहे. असं म्हटल्यावरती आता इकडे मुक्ता थोडीशी अस्वस्थ होते, पण ती विचार करते, नाही, मी मिहिकाचा जो काही प्रॉब्लेम आहे तो प्रॉब्लेम थोड्या वेळाने सॉल्व्ह करेन. सध्या मला या सावनीवरती कॉन्सन्ट्रेट करायला पाहिजे, हिला धडा शिकवायला पाहिजे. लगेचच मुक्ताच्या डोक्यामध्ये प्लॅन येतो. तोपर्यंत मुक्ता तिला कॉफी करून देण्यासाठी किचनमध्ये येते आणि सागर घरी येतो. सागर आल्यावरती मग आता मुक्ता म्हणते, सागर आज आहात ना घरी? माझी मैत्रीण अंजली ही आता घरी येत आहे. त्यावरती सागर म्हणतो, अच्छा तुमची ती डॉक्टर मैत्रीण अंजली का? यावरती ती सांगते, हो.
सागर म्हणतो माझ्याकडून तिला हाय सांगा, मला थोडीशी बिझी आहे मी, त्यामुळे आता मी काही इथे थांबू शकत नाही आहे. असं म्हटल्यावरती ती सांगते पण तुम्ही थांबला असतात तर. यावरती मग आता ते सांगते, सागर सांगायला लागतो नाही नाही मला थोडीशी घाई आहे. मग सागर निघतो. तोपर्यंत इकडे सावनी विचार करते ही डॉक्टर काय एक घरात कमी होती तर आता नवीन डॉक्टर घरामध्ये ही आणून ठेवणार आहे असं म्हणत सावनी विचार करत असते. बरं हे सगळं चालू असताना डॉक्टर अंजली येते आणि ती एक I specialist असते. ती घरी येते, चहा पाणी होतं. इकडे आता सावनीला अजूनही माहीत नसतं की आपल्यासाठी तिला इकडे बोलवलेलं आहे. आणि त्यावरती आता इकडे ती सांगायला लागते इंद्राला काय काकू तुमचे डोळे वगैरे ठीक आहेत ना? यावरती इंद्रा सांगते मग काय, तू दिलेलं सगळं सगळं आता मी व्यवस्थित पाळते, माझे डोळे एकदम ठीकठाक आहेत, मला काही प्रॉब्लेमच नाही आहे असं म्हणत ती या सगळ्यामध्ये आता बोलत असते. बरं हे सगळं होत असताना इकडे आता लगेचच मुक्ता सांगायला लागते मम्मी मी सावनीसाठी तिला बोलवलेलं आहे, सावनीचा उपचार करायला आपल्याला तिला घेऊन जायचं आहे. असं म्हटल्यावरती मग मात्र या सगळ्यामध्ये आता सावनी तिकडे बसलेली असते आणि सावनी या सगळ्यामध्ये विचार करते अरे बापरे म्हणजे आता हे सगळं माझ्यासाठी आहे. मग सावनीला आरशासमोर रंगे हात पकडत इकडे मुक्ता म्हणते तू इथे काय करतेस? सावनी म्हणते काही नाही, मी असंच ते टॉवेल बघत होते. त्यानंतर मग सावनीला आय स्पेशालिस्टकडे डॉक्टरांकडे घेऊन जाऊन तिचं सगळं चेकअप करण्यासाठी मुक्ता ज्या वेळेला तयार होते त्यावेळेला सावनी आता निघताना खाली पडण्याची ॲक्टिंग करते, मी पडले मी पडले असं म्हटल्यावरती मग आता अंजली सांगायला लागते की खरं सांगू का तर मुक्ता तिला अशा अवस्थेमध्ये मी क्लिनिकमध्ये घेऊन जाऊ शकत नाही. सावनीचा हा तर डाव यशस्वी झालेला असतो, पण या सगळ्यामध्ये आता मुक्ता तिला काहीही झालं तरी साम दाम दंडभेद हे सगळं वापरून आता जेलमध्ये पाठवणारच. खोटारड्या सावनीला खोटे नाटक करण्याच्या ह्याच्यामध्ये तिला आता सिद्ध करून कशी तिला जेलची हवा खायला लावणार पाहणं फारच रंजक ठरणार.